नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी आली आहे. कारण आता बघा, मतदान कार्ड राहते आणि आपलं हे ए टी एम कार्ड राहते, त्याच्यामुळे कसंच लोकांना सर्वात जास्त फायदा मिळू शकतो. तसंच आता शेतकऱ्यांना कसं झालं, त्यांना आता एक कार्ड निघलं आहे आणि त्यामुळे त्यांना नाही का सर्वच कामे करता येतात. तर हे कोणतं कार्ड आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर ज्याने चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर करून जा, जेणेकरून आपल्या चॅनलची नोटिफिकेशन मिळून जाईल. तर बघा, तर हे कार्ड सरकारच्या डिजिटल कृषी अभियान अंतर्गत देशात प्रत्येक शेतकऱ्यांचे डिजिटल ओळख निर्माण करण्यात येणार आहे. जसे मतदान कार्ड लोकांची ओळख निर्माण करते, तसंच हे कार्डही त्यांच्या ओळख निर्माण करणार आहे. आणि यासाठी शेतकरी ओळखपत्र बनवण्यात जाणार आहे आणि अकरा कोटी शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र देण्याचे सरकारने उद्दिष्ट आहे. आणि एका कार्डाद्वारे शेतकऱ्यांना सन्मान निधी व शेतकरी क्रेडिट कार्ड आणि पीक विक्री यासारखी अनेक काम केली जातील. म्हणजे आता या कार्डात तुम्हाला सगळंच होतील, पीक विक्री होतील, तुम्हाला शेतीतनी पीक विमाचं सगळं भरता येईल. तर केंद्र सरकारच्या आता राज्याने शेतकरी ओळखपत्र बनण्याच्या कामाला गती निर्माण केली आहे आणि सूचनाही दिली आहे. आता शेतकरी ओळखपत्र ही आदर्श जोडली आहे. डिजिटल ओळख या यामुळे शेतकऱ्यांना वैयक्तिक तपशील पेरणी केल केल्यावर पिकाची माहिती आणि जमिनीच्या मालकीची समावेश असेल. आणि या कार्डामध्ये शेतकऱ्यांची जमीन, गुरढोर आणि त्यांनी पेरलेल्या पिकाची माहिती नोंदणी जाणार आहे. आणि या कार्डामुळे कि किमान आधार किंमत किंवा आणि शेतकरी किट या कार्डासाठी योजनासाठी अर्ज करणार पडणार आहे, गुंतागुंती कमी होणार आहे आणि मदत होईल. तर म्हणजे कसं या कार्डामुळे तुम्हाला आता विक्री किती चालू आहे, किती नाही, भाव काय चालू आहे मार्केटमध्ये ते मिळणार आहे. आणि पेरलेल्या पीक विमाची माहितीही तुम्हाला मिळणार आहे आणि तुमचे पीक किती पेरलं आणि किती एकर आहे तेही तुम्हाला सूचना मिळणार आहे. तर या कार्डामुळे तुम्हाला बरेच काय फायदा होणार आहे. आणि या कार्डामुळे कसं या ओळखाविषयी सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आणि या माध्यमातून जाणून घ्या की आता या कार्डामुळे होणार काय. तर या कार्डामुळे तुम्हाला कसं तुमचे आर्थिक मदत तुम्हाला सहायता मिळणार आहे. तुम्हाला कोणत्याही कामासाठी आता बाहेर जायची गरज नाही. जर तुम्हाला कापसाचा भाव विचार पाच असेल तर तुम्हाला या कार्डामध्येच तुम्हाला फायदा मिळेल. आणि सरकारने ही डिजिटल योजना शेतकऱ्यांसाठी चांगली राब राबदायक ठरली आहे. यामुळे तुम्हाला आता जास्त मदत मिळणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की करा आणि अधिक माहिती आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये आणणार आहोत. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही तर करून जा, जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि तुम्ही हा थंबनेलवर कार्ड बघू शकता आणि या कार्डाचे फायदेही तुम्हाला सांगितले आणि अधिक माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.